कोणत्याही कार्यात केलेल्या नाविन्यपूर्ण गोष्टी या त्या कार्यात उत्साह, चैतन्य आणि सुबकता निर्माण करतात. नमस्कार, मी श्री dipak vinayak patil, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा मांजरोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आज मी आपल्यासमोर सादर करीत आहे संगणकाच्या उपयोगाने तयार केलेले विद्यार्थ्यांचे वार्षिक निकालपत्रक, विविध उपयुक्त तक्ते, विद्यार्थी संचिका, विद्यार्थी नोंदवही आणि वर्ष अखेर विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना दिले जाणारे प्रगती कार्ड संगणकाचा उपयोग करून आकर्षक पद्धतीने कसे तयार करावे याविषयीचा डेमो. कोणतेही कार्य करताना वेळेची बचत व्हावी, ते काम अधिक आकर्षक पद्धतीने व्हावे, त्यात होणाऱ्या चुका टाळल्या जाव्यात याची मी नेहमीच खबरदारी घेत असतो, ज्यामुळे एखादे काम करताना ते अधिक आकर्षक पद्धतीने कसे केले जाऊ शकते याचा शोध घेताना मला C C E या सॉफ्टवेअरचा शोध लागला. दर वर्षाचा निकाल तयार करण्यासाठी खरं तर या सॉफ्टवेअरचा मी गेल्या सात आठ वर्षांपासून उपयोग करतोय, ज्यानंतर माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या सॉफ्टवेअरचा स्वीकार करून याद्वारे दरवर्षाचा निकाल व सर्वंकष आणि सातत्यपूर्ण मूल्यमापन प्रक्रिया पार पाडली आहे, ज्यामुळे वेळेची बचत होऊन दरवर्षी आकर्षक आणि अगदी अचूक पद्धतीने हे मूल्यमापनाचे कार्य आम्हाला करता येत आहे. या सॉफ्टवेअरमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची विविध प्रकारची माहिती आपल्याला फक्त एकदाच भरावी लागते. त्यानंतर भारांश निश्चिती करून प्रत्येक विद्यार्थ्याला वर्षभरात द्यावयाचे आकारिक मूल्यमापनातील गुण, चाचणी परीक्षेतील गुण, दैनंदिन निरीक्षणातील विषयवार नोंदी, माहेवार विद्यार्थी उपस्थिती, संकलित मूल्यमापनातील तोंडी व लेखी परीक्षेचे गुण भरायचे असतात आणि त्यानंतर या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून निघतो एक आकर्षक निकाल, विविध उपयुक्त तक्ते, विद्यार्थी संचिका आणि वर्षअखेर निकालाच्या दिवशी विद्यार्थ्यांना द्यायचे प्रगती कार्ड. हे सर्व अतिशय आकर्षक पद्धतीने दर्जेदार क्वालिटीच्या पेपरवर कलर प्रिंट काढून घेता येते. विशेष म्हणजे या प्रगती कार्डवर शाळेचा लोगो, प्रत्येक विद्यार्थ्याचा वैयक्तिक आकर्षक फोटो आणि संपूर्ण वर्गाचा ग्रुप फोटोसुद्धा सेट करता येतो, ज्यामुळे विद्यार्थी दशेतील प्रत्येक विद्यार्थ्याची प्रगती आणि आपल्यासोबत शिक्षण घेत असलेल्या मित्रमैत्रिणींच्या सचित्र आठवणी सर्व विद्यार्थ्यांना आयुष्यभरासाठी जपता येतात. निकालाच्या दिवशी आकर्षक आणि सुंदर असे प्रगती कार्ड देताना विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या इतक्या सुंदर पद्धतीचे तक्ते जे अतिशय उपयुक्त असतात कुठल्याही प्रकारच्या निकालासाठी, ते तक्ते या ठिकाणी तयार करता येतात आणि यात इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्त्यांच्या संरचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की प्रगती कार्ड अतिशय आकर्षक पद्धतीचं प्रगती कार्ड की ज्याच्यावर एक विद्यार्थ्यांचा ग्रुप फोटो आहे, शाळेचा एक सुंदर असा लोगो आहे, विद्यार्थ्याचा एक वैयक्तिक पासपोर्ट फोटो आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲड करता येतात आणि अनेक नाना प्रकारचे प्रगती कार्डचे नमुनेसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत की आपल्याला आवडतील असे नमुने आपण सिलेक्ट करून विद्यार्थ्यांच्या प्रगती कार्डांच्या प्रिंट काढू शकतो आणि प्र त्या प्रगती कार्डच्या पाठीमागे त्या विद्यार्थ्यांच्या वर्णनात्मक नोंदी असतील, त्यांची श्रेणी असेल, या अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी आपल्याला प्रिंट काढता येतात. या सॉफ्टवेअरचा उपयोग करून अनेक शिक्षक बांधव आपल्या दरवर्षाचा निकाल तयार करतात, पण तरीही अनेक बांधवांनी या सॉफ्टवेअरचा उपयोग अजूनही केलेला नाही. त्या बांधवांसाठी या माध्यमातून एक प्रेरणा मिळावी या उद्देशाने मी हा व्हिडिओ प्रसारित करीत आहे. खरं तर शिक्षक बांधवांच्या या विस्तृत आणि वेळखाऊ कामाला अतिशय माफक दरात सोपे आणि आकर्षक रूप देणाऱ्या या C C E software निर्मात्यांचे मी वापरकर्त्या सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमचा हा व्हिडिओ आपण पाहिला त्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.